तांबवे येथील रयत शिक्षण संस्थेच्या श्रीमान शेठ गणपतराव सूर्यवंशी विद्यालयात ज्येष्ठ शिक्षक दत्तू राखुंडे यांचा सेवानिवृत्ती सत्कार समारंभ बुधवार दिनांक 10 एप्रिल 2024 रोजी उत्साहात संपन्न झाला. उपशिक्षक दत्तू राखुंडे यांचे शैक्षणिक कार्य वाखाणण्याजोगे असे प्रतिपादन भारत विद्या मंदिर वाघोली, तालुका कोरेगावचे ज्येष्ठ शिक्षक सूर्यकांत रासकर यांनी सेवानिवृत्ती समारंभावेळी बोलताना गौरवोद्गार काढले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते उपशिक्षक श्री दत्तू राखुंडे व त्यांच्या पत्नी राखुंडेताई यांचा सपत्नीक पोशाख, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी सेवानिवृत्तीनिमित्त श्री राखुंडे सर यांना भेटवस्तू देऊन त्यांच्या कामाबद्दलचे कौतुक केले. यावेळी स्कूल कमिटीचे माजी चेअरमन रमेश अण्णा शिंदे, स्कूल कमिटी सदस्य गोरख शिंदे, वाघोली शाळेचे उपशिक्षक सूर्यकांत रासकर, त्याचबरोबर बावकर सर, मधुकर शिंदे, शाळेचे मुख्याध्यापक जयंत कांबळे व त्यांचे सर्व सहकारी उपस्थित होते.
जीवनाचा नंदादीप आयुष्यभर तेवत ठेवण्यासाठी आयुष्य समर्पित करणारे, इतरांच्या सुखदुःखात सदैव सर्वांच्या सोबत असणारे आपल्या सर्वांचे लाडके राखुंडे सर आज दीर्घ सेवेतून सेवानिवृत्त होत आहे.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष कवडे सर.
आज त्यांचा निरोप आणि सदिच्छा समारंभ. आज हा सण मंगल मांगल्याचा, आज हा सण मंगल मांगल्याचा, ज्ञानयात्रेला मार्ग दाखवणाऱ्या सुवर्णस्तंभाचा, ज्ञानयात्रेला मार्ग दाखवणाऱ्या सुवर्णस्तंभाचा. बापासारखे वेळप्रसंगी कठीण होऊन आम्हा विद्यार्थ्यांना शिस्त लावणारे आणि वेळप्रसंगी आईसारखे मायाळू होऊन आम्हा विद्यार्थ्यांच्यावर माया लावणारे सर, सर्वांना सदैव मदत करत शाळेच्या सर्वांगीण विकासात ज्यांचा मोलाचा वाटा आहे. आदरणीय सर, तुम्ही यशस्वी मोठे होण्या इतकं सहज दिलं आणि मायाही लावली आभाळभर, सागरा एवढं प्रेम दिलं. परीस कसा असतो मी कधी नाही पाहिला, पण तुमच्यामुळे आम्हा विद्यार्थी जीवनाचं सोनं झालं. मित्रांनो, आयुष्याच्या उतरणीला हळूहळू उतरत जावे, आयुष्याच्या उतरणीला हळूहळू उतरत जावे, जाता जाता पायांमध्ये बळ तेवढे जपत जावे, जाता जाता पायांमध्ये बळ तेवढे जपत जावे. कर्तृत्वाची उंची तुमच्या आम्हा सर्वच ठावे, कर्तृत्वाची उंची तुमच्या आम्हा सर्वच ठावे. आठवणींच्या हिंदोळ्यावर नित्य सदा.
निवृत्त होतोय याचा आनंद तर आहेच.
पण अशा मोठ्या समूहातून बाहेर पडतोय ह्याचं मात्र मला फार दुःख आहे, कारण मला पुन्हा तुमचे गोड बोल ऐकाय मिळणार नाही. सर मला ह्याने मारलं, सर तो असा करतोय, तो तिकडंच गेला, सर मला उशीरच होईल, हे मला ऐकाय मिळणार नाही. ह्याला मात्र मी मुकणार आहे. असो, शेवटी ही असणाऱ्या नियमाप्रमाणे, सृष्टीच्या नियमाप्रमाणे हे सर्व घडतच राहणार आहे. असणारे आदरणीय व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे स्थानिक स्कूल कमिटीचे चेअरमन आदरणीय रमेश अण्णा शिंदे, तसेच असणारे स्थानिक स्कूल कमिटीचे आदरणीय गोरख शिंदे, तसेच आमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय कांबळे साहेब, तसेच आमचे प्रिय मित्र, खरंच त्यांना विसरलो आम्ही, आपण विसरलो कारण कार्यक्रम छोटा घ्यायचा होता, पण रासकर सर आले, फार मन भरून आलं. अरे वा, अचानकपणे आले, म्हणजे त्यांना कल्पना नव्हती. खरंच त्यांच्याबद्दल त्यांचं मी खरंच आभार मानतो, कारण आले, चांगलं झालं, आनंद वाटला. रासकर सराबरोबर असणारे आमचे सहकारी असणारे बावकर सर यांनाही सकाळी निरोप दिला, ते आले. असणारे या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या शाळेला सहकार्य करणारे आमचे मधुकाका शिंदे हे सुद्धा उपस्थित राहिले आणि आमचे सहकारी मित्र सर्वांचेच माझ्यावर जे असणारे भरपूर.